Hello guys आणि welcome back to the blog. आज बघा हिला आपण रिपोर्ट काढायला आणलेला आहे. तर आता इथे तिला बरेचसे रिपोर्ट सांगितले होते, ब्लड रिपोर्ट आणि सोनोग्राफी वगैरे, एक्सरे वगैरे या गोष्टी सगळं. मग इथे आपल्याला सोनोग्राफी आणि ब्लड रिपोर्ट आणि एक्सरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथेच होणार होत्या. आता तिचं ब्लड घेत होते, थोडी नर्वस होती. हम्म हे आता एका हातातून एका साईडून ब्लड तिचं घ्यायला लावले. बरीचशी लोकं होते, आम्हाला साडे अकरा वाजले होते सकाळचे, कारण की इथे जे डॉक्टर आहेत सोनोग्राफीचे ते नॉर्मली साडे अकराच्या नंतरच येतात. आता हे रिपोर्ट काढल्यानंतर तिला आपल्याला न्यायचं पण आहे डॉक्टरांकडे, पण पहिले इथे आपल्याला कळायला पाहिजे. ब्लड बघत नाही ती, तिला थोडं ऑकवर्ड <laughs> घाबरत असेल ती. चला एक साईडचं तर झालं, आता दुसऱ्या दुसऱ्या बाजूने पण तिचा विचार करत होते. या आता हे दुसऱ्या बाजूचं पण म्हणजे दोन सॅम्पल घेतले असतील का, तीन चार टेस्ट सांगितले ते सी बी सी वगैरे वगैरे वगैरे. मी थोडं हे नाही करत, थोडं थोडंसं शूट घेतलं होतं मी, कारण तिथे बाकीची पण लोक आहेत, मग ते सगळ्या लोकांना मी
इकडचं दुखतंय जास्त.
असं वाटतं तुम्ही दोघी जणी बोलत
दोन्ही हाताला लावलं ना,
ते मी आम्ही लोक बदलापूरला गेलो, मी विकास
इकडचं दुखतंय.
लीना तू बोलत असशील असं वाटलं मला.
आदिनाथ.
दुखतंय का?
आणि लीनाचं पण इंग्लिश होतं येत होतं आणि तुझं पण इंग्लिश.
हे लोक काय कोण करत मी तुझ्या शाळेत रात्री चालत जातो, ते फोन
आता operation करायचं तर ब्लड टेस्ट हे टेस्ट ते टेस्ट तर करायलाच लागणार ना.
नको नकोस होतंय.
काल तुझा स्कॉलरवाला पण आला होता.
मला विचारत होती काय काय सामान मागवलं तर काय सांगू मी सांगू माझी लक्षातच येईना काय काय मागवलं.
जाऊ दे जाऊ दे, झाले ते टेस्ट, संध्याकाळी आपल्याला रिपोर्ट भेटतील ना.
तेल, शेवई, गरम मसाला,
मी काय अशा
ही लागणाऱ्या वस्तू ह्यामध्ये हे नाही लगेच.
मखाना.
काय खाल्लं नाही,
म्हणजे डाळी बिळी मागवलं.
अजून सोनोग्राफी करायची.
नाही नाही, डाळ कधी
याला टाइम लागेल अजून.
हा या.
हम्म. एम एल चे दोन.
तर आम्ही आलो घरी, सोनोग्राफी वगैरे झाली, त्याची शूट वगैरे केली नाही मी, ते ब्लड टेस्ट केलं त्याची शूट केली. आणि दोन आहेत म्हणे आता तिला, आणि नऊ नऊ एम एमचे आहेत. आता डॉक्टर काय सांगतात, सोनोग्राफी रिपोर्ट संध्याकाळी भेटतील तेव्हा कळेल आपल्याला.
हम्म.
वर असे ब्लॉगच चालू ठेवू आपण, कुकिंगचं तर काय लवकर होणार नाही आता, ब्लॉग्स चालू राहतील, तुम्ही लोक ब्लॉग्स बघा, सपोर्ट करा.
हो
काय आणि मला जॉबला पण जायचं होतं म्हणून त्याच्यात पण अजून उशीर झाला, म्हणजे कारण डॉक्टरच साडे अकरा बारा वाजता येतात, तर ते तरी साडे अकराला सॉरी बारा नाही.
हो, सपोर्ट करा आता. त्या ऑपरेशनचा मला एवढा ऑपरेशन ऑपरेशन करून माझा डोका मेंटल झालाय. ऑपरेशन ऑपरेशन करून डोका मेंटल झालाय माझा.
हा नाही, हे आता कितवं operation आहे? चौथं, पाचवं,
दोन वेळेस परच्या वेळेस दोन वेळेस झाले.
दोन झालं, सोना एक, हर्निया एक, आणि हे पाचवं.
सोनाच्या वेळेस मग चार चार ऑपरेशन ऑलरेडी झालेत माझे बाबा. आणि आता नको नको होतं ते दवाखान्याच नको असं वाटतं.
आता काय करणार, पण हे लास्ट, याच्यानंतर होणार नाही हर्नियाचं ऑपरेशन असं सांगतात डॉक्टर लोक वगैरे बोलले. आता आपल्याला तर काय आयडिया नाही बाबा, पण बघू आता हिचा रिपोर्ट येईल, डॉक्टर काय सांगतात काय नाही ते कळेलच आपल्याला. तुम्ही बघत राहा, तुम्हाला समजेलच, अपडेट तुम्हाला भेटत राहतील. ब्लॉग्सला बघा, सपोर्ट करा, ठीक आहे. चला, हा झाला आजचा आजचा अपडेट. मग नंतर संध्याकाळी वगैरे रिपोर्ट वगैरे बघितल्यावरती बघू काय कळतं ते आपल्याला. हां, तर मित्रांनो आज आहे दुसरा दिवस आणि काल ना एक इंटरेस्टिंग गोष्ट झाली. संध्याकाळी आम्ही जेव्हा आलो ना टेस्ट वगैरे करून, संध्याकाळी कुठे दुपारीच आलो ना, दुपारी आलो, सॉरी दुपारी आलो मी आलो संध्याकाळी कामावरून. कामावरून आल्यानंतर ही संध्याकाळी भाजी घ्यायला म्हणून खाली जाणार आणि बोलते माझ्या गळ्यातलं कुठं आहे. बाईने काय करावं, ड्रेस चेंज केला, मंगळसूत्र त्याच्यातलं ते ड्रेस सोबत याच्यामध्ये वॉशिंग मशीन. हा, आणि नंतर शोधलं, इथे शोधते तिथे शोधते तिथे शोधते सगळीकडे शोधते, शोधून शोधून काय सापडलं नाही. मग बोललं यार काय कुठे गेला जन्म. शेवटी हे उघडलं मी आणि कपडे बघतोय, कपडे बघतोय,
<laughs> कपडे जात
कपडे सगळे धुवून झाले. त्या कपड्याला म्हणजे हिने जो ड्रेस घातलेला त्या ड्रेसला तो मंगळसूत्र असा लटकतोय.
ड्रेस सगळा डायरेक्ट टाकलेला मशीन मध्ये आणि शोधून शोधून टाकलो.
हा, ड्रेस सकट त्याला तो मंगळसूत्र लटकतोय. हा, आणि हिचा चेहरा बघण्यासारखा झालेला अक्षरशः. हो कुठे गेलं, हरवलं, हे झालं.
मला वाटलं का तिकडे आपण त्या हॉस्पिटलला गेलो ना तिथेच राहिले का काय मला वाटलं, तिथे काढलं होतं ना.
हम्म हो, मला पण तेच वाटलं, असंच काहीतरी केलंस का तू. बोल जा गेला तर गेलाय.
तुम्ही बोलत होते, तुम्ही बोलले गेला तर गेला जाऊ दे, पण एवढं महाग झाले, गेलं तर गेला तसं.
सोनं आता एवढं महाग झालंय आणि गेलं तर गेलं. सकाळच्या वेळेस आता तिने मेथीची भाजी करायला घेतली. इकडे काय भाकऱ्या, हा भाकरी करणार होती ना, बर ठीक आहे.
चपात्या आणि नंतर भाकऱ्या करते, भाकऱ्या पण करते, थोड्या चपात्या करते. पोरी खात नाही भाकऱ्या.
ते शेवटी भेटलं. आता मगाशीच तिला मी प्रश्न विचारला, कुठे गेलं का तुझं गळ्यातलं, आता पण नाही घातलेलं,
आहे तिथं काढून ठेवलं.
ठेवलंय ना. असं तर असतंय बायकांना, हा रोजचं आहे ना ते, असं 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 करून ठेवायचं कुठे पण आणि विसरून जायचं,
ते पहिला ते चैनीवालं होतं ते असं राहूनच राहायचं.
गळ्यातच राहायचं, ते निघायचं नाही.
हा
हे कसं घाल्या काढायचं पाहिजे होतं तिला, म्हणून जरा लांबडं केलं केलं तर असं. पण हे पहिल्यांदाच घडलं हिच्याबरोबर, पहिले फर्स्ट टाइम झालं असं, पहिले नाही झालं कधी, असं नाही झालं कधी.
हम्म, तसं नाही होत.
आता सध्या ती करते चपात्या वगैरे करेल, हे करेल भाजी वगैरे, मेथीची भाजी आहे.
पाण्याची वाट बघून आता करायला लागले मी, पाणी काय सोडलं नाही.
हम्म, पाणी नाही आलं आज, आज पाणी आलं नाही म्हणून. हे बघा टाकी किती खाली आहे. आज सकाळी पाणीच सोडलं नाही त्यांनी. सकाळचा टायमिंग ॲक्च्युली नऊ वाजताचा.
चला, आणि आज फक्त एकच रिपोर्ट राहिला तिचा ई सी जीचा. तो आज ई सी जीचा रिपोर्ट आपण काढून घेऊ इथेच आणि मग संध्याकाळी डॉक्टरांना जाऊन भेटणार आहोत, तर मग ते पण येईल. तर मग तो दुसरा ब्लॉग असेल. हा ब्लॉग थोडा हे होतोय, मोठा होईल, त्याच्यापेक्षा मोठा करण्यापेक्षा आपण कालचे आणि आजचे फुटेज ॲड करून हा ब्लॉग इथेच आपण संपूया. भेटूया तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये, जेव्हा इथे ई सी जी काढायला जाऊ वगैरे, तर ते बघत राहा तुम्ही. आणि जरा कुकिंगचे व्हिडिओ सध्या आम्ही नाही करणार आहे ना, जे ऑपरेशन वगैरे असेल त्याच्यामुळे ते नाही जमणार आहे सध्या.
हम्म, ऑपरेशन आहे.
तर मग ब्लॉग असतील, ब्लॉग बघा तुम्ही.
ब्लड रिपोर्ट दाखव ना, आपलं रिपोर्ट आणलं ना.
रिपोर्ट त्यांना दाखवून काय फायदा आहे, आपल्याला माहीत आहे ना.
हम्म.
त्याचं डॉक्टर बघतील, सांगतील आपल्याला कधी ऑपरेशन काय वगैरे गोष्टीचा. मेन म्हणजे काय आहे, आपल्याला वाटलेलं एकच हर्निया एक आहे, पण तिला ते दोन झाले हर्निया. एक नऊ एम एमचा, एक साडेनऊ एम एमचा आहे. पण दुसरा तर माहितीच नव्हता. जेव्हा आम्ही लास्ट रिपोर्ट काढला होता मार्च एप्रिलमध्ये, त्याच्यात एकच दाखवला होता, आता दोन दाखवत आहेत. म्हणजे याच्यानंतर तिला कुठल्याही प्रकारचं वजन बिजन या गोष्टी नो नो उचलणं शक्य नाही.
ब्लड पण कमी.
आणि सध्या ब्लड पण जरा कमी आहे तिचं, तर तिला आपण गाजर बीट असं काहीतरी देऊ शकतो रक्त वाढायला.
हम्म.
चला मग हा ब्लॉग आजचा आपण करूया इथेच एंड. नवीन ब्लॉगमध्ये भेटू, बघत राहा. रोज ब्लॉग येतील, आपण रोजच्या रोज ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करू. खास करून मुलांच्या शाळा सुटल्याच्या नंतर, म्हणजे दुपारच्या नंतरच आपण ब्लॉग टाकूया, जेणेकरून लोक बघतील. एक तुम्हाला मी एक टायमिंग तो सेट करतो, का तर कसं आहे कामाच्या गडबडीत आणि हे ब्लॉग आणि एडिटिंग करण्यामध्ये आणि कसं दिवसभर कॅप्चर करायचं आपल्याला ब्लॉग म्हणजे, मग त्या गोष्टी जरा लागतात, तेवढं पाहिजे. ठीक आहे, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.